सगळ्यात शेवटी शेवटचं भाषण जे शिवसेना प्रमुखांचं होतं, अरे बाबांनो, माझ्यानंतर उद्धवला साथ द्या, हे शब्द साहेबांचे होते. या सभागृहाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या तमाम जनतेला मी सांगतोय, शिवसेना प्रमुखांच्या आत्म्याला दुःख होईल असं कुठलंही काम माझ्यातून होणार नाही.
प्रेरणा घेऊन मी या दापोली मतदारसंघाच्या किंबहुना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उतरलो, ते आमचे युवा सेना प्रमुख सन्माननीय आदित्यसाहेब ठाकरे यांच्या हस्ते झालं. आदित्य साहेबांकडे बघून मी राजकारणामध्ये आलो.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
उद्धव ठाकरे ते हॉस्पिटलला ॲडमिट असताना त्यांनी 6 लोकांचं मतदान घेतलं, 6 की योगेश कदमला संपवायचं की ठेवायचं जिवंत.
झूठ पे झूठ, झूठ पे झूठ. शक्ल देखो कितनी भोली है, लेकिन अंदर से लोमड़ी है.
याच्यामध्ये अनिल परबच्या खांद्यावरती बंदूक ठेवून साप उद्धव ठाकरे होतोय मातोश्री बसून.
रुको जरा, सबर करो.
सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे ह्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना साहेब पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले, त्या ह्या सरकारमध्ये मी पहिल्यांदा म्हणून आमदार होऊन गेलोय, हे माझं नशीब मी समजतो.
मी स्वतःला भाग्यवान समजतो. मला पक्षाने पुष्कळ दिलं. आता आमची वय जवळजवळ 70 वर्ष झालेत. मी प्रामाणिकपणे मी स्वतःच रिटायरमेंट घेतले. माझा मुलगा आज आमदार आहे, त्याला संधी उद्धवजींनी दिली दापोलीमधून. राष्ट्रवादीचा मागे शब्द तिथे आमदार असताना त्याला पाडून तिथं मी त्याला आमदार बनवण्याचं काम उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला केलं. आज तो देखील आमदार आहे. मी पूर्ण समाधानी आहे.